मित्रांनो नमस्कार. आपण आज बघतोय की ही जी बक्षीस तुम्ही बघू शकताय, ही बक्षीस एक दुसऱ्या कुठल्याही शॉनची नसून महाराष्ट्रातला एक जबरदस्त महाराष्ट्र एक्सप्रेस म्हणून आणि महाराष्ट्र चॅम्पियन म्हणून ज्याची ओळख आहे असा आमिरभाई शेख यांचा भुंगा. हे जी एवढी बक्षीस आहेत की म्हणजे कालांतराने अजून कित्येक बक्षीस आहेत जी भरपूर इतर मित्र लोकांना आणि मित्र परिवारात पण दिलेले आहेत. तुम्ही बघू शकताय म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात या शॉननं एक चांगलं नाव केलंय. आणि आपण जर बघितलं तर नारायणवाडी या गावात जर आपण बघितलं तर कित्येक प्रकारचे शॉन आहेत. तुम्ही बघू शकताय जवळजवळ दहा ते पंधरा शॉन आहेत. ज्या पद्धतीतून आपण जर बघितलं तर एक शॉनची जर शर्यत आपण ठेवली तर नारायणवाडीमध्ये एक शर्यत होऊन जाईल. या पद्धतीतून सगळ्यांची कुत्रे आहेत. जर आपण बघितलं तर शॉनमध्ये आपण बघू शकतो की म्हणजे त्यांची जर एक तब्येत असेल आणि पळण्याच्या दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर त्याच्या पायाचे एक लांबलचकपणा असेल, तोंडाचा एक लांबलचकपणा असेल, ही एक वैशिष्ट्यपूर्ण श्वानमध्ये राहते. त्या श्वानच्या या वैशिष्ट्यपूर्ण मुळे त्याचा रेसमध्ये एक चांगला प्रभाव पडतो आणि चांगल्या पद्धतीतून हे श्वान पळतात. तर आपण मुलाखतीच्या माध्यमातून बघून घेऊया की काय प्रकारे श्वान पळतात आणि त्याची काय पोसणूक आणि काय जाणवणूक घेतली जाते.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
वाघानर लाल जॅकेट आमिरभाई शेख मलकापूर रिस्कर मलकापूर तालुका कराडचा भुंगा पाचशे पंचावन्न.
मित्रांनो नमस्कार. आज आपण बघतोय की मित्रांनो सांगण्याचा एक दृष्टिकोन म्हणजे हा की बैलगाडी क्षेत्रातल्या आपण भरपूर प्रकारच्या मुलाखती बघितल्या, चांगल्या प्रकारच्या मुलाखती बघितल्या. बैलगाडी क्षेत्रातले एक चांगले नामांकित आपण नंदींची मुलाखत घेतली, गरिबांची एक आपण जाणून घेतली की म्हणजे काही पद्धतीतून बैलगाडी क्षेत्र असते, गरिबांना काही पद्धतीतून परवडते किंवा श्रीमंतांना काही दृष्टिकोनातून हा खेळ खेळला जातो, ते आपण बघितलं. पण आज आपण जे बघणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात एक शॉनला एक चांगली किंमत आली आणि शॉन शर्यतीमध्ये जर आपण बघितलं तर नऊ तारखेला माननीय डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांचं एक मैदान होणार आहे आणि त्या मैदानामध्ये श्वान शर्यती एक जबरदस्त होणार आहे, ज्या शर्यतीमध्ये प्रथम बक्षीस हे ट्रॅक्टर असणार आहे. तर आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्र चॅम्पियन झालेला आणि महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतभर ज्यांनी नाव केलं असा आमिरभाई शेख यांचा भुंगा, जे आपण आज मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेऊया की काही पद्धतीतून श्वान शर्यत असते आणि कशी त्याची भरवणी केली जाते आणि श्वान काही पद्धतीतून सांभाळ केला जातो, आपण बघूयात. तर भैया नमस्कार. अं, पहिल्यांदा तुमची ओळख वगैरे करून द्या, कुठून आपण श्वान वगैरे हा घेतला किंवा काय पद्धतीतून आपण केला ते ओळख करून द्या संपूर्ण महाराष्ट्राला, नाव वगैरे तुमचं सांगा.
माझं नाव नासिर इस्माईल पठाण, नारायणवाडी.
हा.
हा श्वान आम्ही भुंगा अकलूजच्या माध्यमातून निमगावातनं घेतलेला आहे.
बर.
हा, ते बिल्ला ग्रुप म्हणून नाव आहे, त्यांच्या नावात तो पोहत होता तिथं.
बर.
त्यांच्यापाशी एक दोन तीन तिने नंबर केले ती.
बर.
तर तिथं जाऊन आम्ही खरेदी करून घेऊन आलो.
बर.
खरेदी करून घेऊन आल्यावर परत आम्ही भैयाने मिळून आम्ही सगळं तिथं ट्रीटमेंट व्यवस्थित करून व्यवस्थित त्याला पळवाय आम्ही चालू केला.
हम्म.
पळताना त्यानं भरपूर पळवून आम्हाला ही महाराष्ट्र चॅम्पियन होऊन एवढ्या ट्रॉफ्या मिळवून दिल्या तिनं आतापर्यंत.
हम्म. हा. एक मित्रांनो सांगण्याचा एक दृष्टिकोन जर बघितला तर म्हणजे आल्यानंतर एक कुत्र्याकडे बघितल्यानंतर जे समाधान वाटतंय श्वानमध्ये आपण जे म्हणतोय की कुत्र्याच्या पण अनेक प्रकारच्या जाती आहेत, अनेक प्रकारच्या उच्च प्रकारचे जाती आहेत, चांगल्या प्रकारच्या जाती आहेत, पण आपण जर या श्वानकडे बघितलं तर जे एक तब्येत असेल, ज्याप्रमाणे एखादा जिम मधला वर्कआउट करणारा किंवा पैलवान असेल त्या पद्धतीतून याची तब्येत आहे. दादा मला एक सांगा की आपण हा खरेदी करत असताना किती रुपयाला खरेदी केला होता काय?
आम्ही ह्याला एक लाख दहा हजार रुपयाला खरेदी केला होता. हो, एक लाख दहा हजार.
बर, एक लाख दहा हजारला. आणि साधारण किती वर्षाचा वगैरे होता त्यावेळी काय?
त्यावेळी तो अठरा महिन्याचा होता.
अठरा महिन्याचा होता.
अठरा महिने.
बर, मला सांगा की आता भुंगानं तर तुमचं संपूर्ण महाराष्ट्रात एवढं नाव केलंय की भैयाला पण आता सगळीकडे महाराष्ट्रात ओळखते ती, म्हणजे कित्येक वेळा असं मी बघितलंय पण एक चांगल्या मुलाखतीमध्ये पण ऐकलंय भरपूर ठिकाणी की ज्या ज्या ठिकाणी भुंगा पाहायला जातो या त्या त्या ठिकाणी काय काय लोक नाव पण नोंदवत नाहीत. ह्या पद्धतीतून त्याचं एक पाळण्याची गती वगैरे चांगली झाल्या. काय सांगशील भुंगाबद्दल एक वैशिष्ट्यपूर्ण जर सांगायचं झालं तर काय सांगशील?
हे जे वैशिष्ट्यपूर्ण म्हणजे असं आहे, ह्याला आपण मेहनत बी तेवढी घेतलेली आहे. आणि पळण्याचा विषय म्हणजे ज्या हे दोन राऊंड काढतो तिथून पुढे ह्यो हारत नाही.
बर,
हा, आणि ह्यो जिथं पळाला तिथं फायनललाच उभा राहिला.
बाहेर राहिला शंभर.
हा, सेमीला आला का ह्यो फायनललाच उभा, सेमीला कधीच हारला नाही.
आतापर्यंत तरी त्यांनी कोणकोणते किताब मिळवलेत?
आता काय महाराष्ट्र चॅम्पियन झालाय आता, पण सगळ्या तीन डरबी मारल्या त्या मोठ्या मोठ्या, ती डरबी रेस म्हणते ती सगळ्यात मोठ्या तिन्ही मारले.
बर. बर. बर, मग रेसमध्ये कोणकोणते प्रकार असतात ह्याच्यात काय?
ह्याच्यात दोन बी गट आणि ए गट असं दोनच गट असतात.
बर.
मग ज्यावेळी काय जे हरलेले श्वान असतात, दोन राऊंड हरलेले, त्यांचं नंतर चालू होतं, मग त्यांचं बक्षीस सेपरेट असतं.
हम्म. बर. बर.
आणि जी ओपनला पळायला ती ओपन असतं, ती सेपरेट बक्षीस राहतं, असं त्यांचं असतं.
बर, म्हणजे ज्या पद्धतीतून आपण मित्रांनो बघतोय की आदत दुसरा ओपन गट ह्या पद्धतीतून कसा असतंय का कोणत्या प्रकारचे गट असतात, म्हणजे नर मादी हा गट काय असतो?
नाही नाही, ह्या गट नर मादी म्हणजे काय असतं, नर मादी म- नर सेप मादी सेपरेट पळती, नर सेपरेट पळतो आणि फायनलला दोघं एकत्र येतात, एकत्र पळतात, फायनल ते आहेत.
बर. एकत्र पळतात म्हणजे फायनल देवलती. आणि तरी साधारण पहिल्या गटापासून शेवटच्या गटापर्यंत किती वेळा कुत्र्याला पळावं लागतं?
राऊंड सरासरी जास्त नोंद झाली तर आठ किंवा नवव्या फेऱ्याला फायनल येत, आठ ते नऊ फेरे पळायला.
आठ किंवा नऊ. अरे म्हणजे मित्रांनो आपण बघतोय की ज्या पद्धतीने आपण बघतोय की बैलगाडी क्षेत्रात ह्या किती जरी गाड्या नोंद झाल्या तरी बैलाला हे तीन वेळा पळावं लागतं, म्हणजे गटाला, सेमीला आणि फायनलला. त्या पद्धतीतून आपण श्वानमध्ये जर बघितलं तर म्हणजे जेवढ्या श्वानची नोंदणी होईल तेवढं फेर वाटतात.
नोंद जादा होईल तेवढं फेर वाढतं वाढतात वाढतात.
म्हणजे तरी हायेस्ट आपला भुंगा किती वेळा पळाला आणि त्याच्यातून आपण नंबर वगैरे घेतला असं काय?
आता आपला भुंगा सातव्या वेळी पळाला, सातव्या वेळी फायनलला पळाला. सात, हो सात.
सात वेळा. बर, तरी साधारण अंतर वगैरे किती राहतं मैदानचं?
अंतर एकशे ऐंशी मीटर जातं.
एकशे ऐंशी मीटर.
हो,
मित्रांनो
पळायचं अंतर जे असतंय ते फक्त एकशे वीस ते एकशे तीस मीटर आपण महाराष्ट्रात ठेवतो
जास्त आहे. एक चौथ
बर मित्रांनो आपण
आणि पुढे थांबायचं जे अंतर असतंय ते तीस ते चाळीस मीटर असतंय आणि त्याच्या पुढे जी डमी ते थांबते.
बर. अं, मित्रांनो, आपण जे बघतोय ते अं, ह्या बायांचं एक चांगलं नाव आहे. ज्याप्रमाणे बैलगाडी क्षेत्रात सुट्टी मेकर असतात त्याप्रमाणे श्वान शर्यतीमध्ये कोणत्या प्रकारचा मेकर असतो हे आपण बघूया. तर अं, भाई तुम्ही मला सांगा की म्हणजे मागास तुम्हाला जी माहिती दिली ते संपूर्ण महाराष्ट्राला समजून एक माहिती सांगा तुम्ही काय पद्धतीने हे क्षेत्र असतंय ते.
श्वान क्षेत्रात असं आहे, सुट्टी मेकर म्हणजे ती काढणी मेकर त्याला म्हणतात. ज्यावेळी काढणी करायची असते त्यावेळी दोन्ही श्वान समान धरावं लागतात आणि समान सोडावं लागतात, का तर कोणावर अन्याय होता कामा नये.
हम्म. बर. बर.
दोघांचं बी श्वान संघ सुटलं पाहिजे. मग तिथून सुटले, आपल्या हातातून सुटलं, तिथून पुढे काय असेल ते त्यांचं ते बघतात, काय असेल ते जे काय हारायचं त्यांच्यापाशी राहत. पण आपण सोडताना फक्त चिटिंग नाही करायची, काय असेल ते दोघं समान करून सोडायचं. दोन हजार पंधरा सालीपासून मी हे करतो.
बर. अं, मला एक सांगा, श्वान शर्यतीला सुरुवात कुठून झाली आणि महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात हा सर्वात जास्त आता बऱ्यापैकी खेळ एक अं, बैलगाडी क्षेत्रासारखा खेळायला लागले, कधी सुरुवात झाली आणि आता कुठल्या लेवलला येऊन पोहोचले असं काय?
दोन हजार पाच साली अनिल तात्या सरावणे म्हणून चोराडेच होते, त्यांच्या गावापासून चालू झाले स्टार्ट त्यांच्या इथं.
हम्म. बर.
तिन्ही पहिलं श्वान आणलं होतं महाराष्ट्रात पंजाबवरून, तिथनं चालू झालं.
बर. बर. अं, म्हणजे शक्यतो पश्चिम महाराष्ट्रात हा खेळ जास्त नाही, पंजाबमध्ये जास्त खेळला जातो का?
पंजाबमध्ये जास्त होता.
बर. अं, तरी कुत्र्याच्या ह्याच्यात जर बघायला गेला आपण तर साधारण किती रुपयापासून किती रुपयापर्यंत किंमत वगैरे राहते काय असं?
आता आपल्या महाराष्ट्रात आलेत काय काय जणांच्या पशी साडेबारा लाखचा बेग आला होता श्वान आपल्या इथं.
बर.
हो, असे म्हणजे अशी किमती आहे.
बर बर.
आता काय पाच लाख सहा लाख अशी खरेदी चालूच आहे माणसाची घेते.
बर बर बर. अं, मला एक सांगा की आता भुंगानं तर तुमचं नाव केलं संपूर्ण महाराष्ट्रात, आपण घेतलेल्या किमतीला आणि त्याच्यानंतर हायेस्ट किमतीला कोणी काय मागितला होता का त्याला?
काय काय ते आम्ही काय त्याची किंमतच केली नाही, आम्ही द्यायचं असं काय बोललेलोच नाही कुठं, त्यामुळे काय कोण किंमत बी करू शकत नाही.
हम्म हम्म हम्म. तरी पण एक साधारण काय सांगशील, म्हणजे किती पर्यंत वगैरे असं काही मागितलं वगैरे असेल किंवा काय झालं असेल असं?
नाही असं काय आपण सांगायचं म्हणजे पण आपल्याला द्यायचं नाही, पण असं द्यायचं म्हटलं तर कमीत कमी चार लाखाच्या वर देऊ शकतो आपण.
देऊ शकतो शंभर टक्के.
हो,
अं, आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे अं, आमिर भाई तुम्हाला विचारतो की ह्या क्षेत्रात लोकांचं मत असं आहे की बैलगाडी क्षेत्रापेक्षा हे क्षेत्र परवडते, का परवडते हे क्षेत्र?
सामान्य माणूस श्वान जर सांभाळायचं म्हटलं तर कमी जागेत सांभाळू शकतो आणि बैलांसारखं त्याला चार माणसं सांभाळायला लागत नाही.
बर. बर.
एक माणूस चार श्वान सांभाळू शकतो आणि एकदम शांत स्वभावाची ही जात इथे, ग्रेहाऊंड जात आहे.
बर. बर. बर.
याचा उगम झाला आयर्लंडमध्ये आणि तिथून हे ऑस्ट्रेलिया, अमेरिकात ह्याचा प्रसार झाला आणि तिथून आपल्या अं, भारतामध्ये ज्या वेळेला पंजाबची लोक आपले कॅनडामध्ये होती त्यांनी हा खेळ पंजाबमध्ये आणला आणि तिथून आपल्या महाराष्ट्रात हा खेळ आलेला आहे.
बर. हम्म हम्म. हम्म हम्म. बर. बर. अं, साधारण मला हे विचारायचं होते की म्हणजे ह्या श्वानकडे जर बघितलं तर एक वैशिष्ट्यपूर्ण तब्येत वगैरे आहे त्याच्यात, मग असं काय बदल असतो किंवा कोणती जात वगैरे येते याची?
एखाद्या बॉडी बिल्डर सारखं यांचं शरीर रचना आहे.
बर.
ह्यांचे जे मसल आहेत ते अं, नैसर्गिकरित्या जे पाळायसाठीच बनलेले आहेत.
बर.
निसर्गाची त्यांना देणगीच आहे.
बर.
ज्याप्रमाणे चित्ता सर्वात फास्टेस्ट ह्या जगातला प्राणी आहे, तसंही श्वान आहे.
हम्म हम्म. बर.
डॉगच्या जातीमध्ये हा ग्रेहाऊंड श्वान जो आहे तो सगळ्यात फास्ट आहे.
म्हणजे जात ही ग्रेहाऊंडची येते.
ग्रेहाऊंड जात आहे.
बर.
आणि अं, दुसरं एक बघायचं जर झालं तर अं, मला एक सांगा की ह्या जातीमध्येच कुत्री ही श्वानमध्ये पळवली जातात का दुसऱ्या जातीतले पण कुत्री पळवू शकतो आपण काय?
नाही, ह्या जातीला तोडच नाही ना. ह्यांच्या स्पीडने एवढं स्पीड कुठल्याच डॉगला नाही, त्यामुळे ह्यांना कोण नाही धरू शकत नाही.
बर. म्हणजे ह्याच्यात
नाही, ह्यांचं स्पीड जे आहे ते कोणालाच नाही.
बर. अं, साधारण जर आपण बघायला गेलं तर किती वयापासून श्वान हा शर्यतीला सुरुवात करतो आणि कोणत्या वयाला थांबतो काय?
साधारण अठरा महिन्यापासून पुढे श्वान पूर्ण ताकदीनिशी पळतात.
बर. आणि थांबतो कधीपर्यंत वगैरे काय?
साधारण चार वर्षापर्यंत पळतात.
पळू शकतोय.
होय.
अं, आमिर भाई, मला एक सांगा की तुम्हाला या क्षेत्रातला एक चांगला अनुभव आलाय, महाराष्ट्रात एक तुमचं नाव नव्हतं पण भुंगाने एवढं नाव केलंय की जाईल त्या मैदानात तुमचं एक नाव केलंय. आतापर्यंत कित्येक मैदान झाले, मी असं कित्येक ठिकाणी काय ऐकलंय की ज्या मैदानात भुंगा येणार आहे त्या मैदानात काही लोकांनी नोंदणी पण केली नाही. काय वैशिष्ट्य सांगतील सगळ्यांना?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो कुणालाच म्हणजे कळून देत नाही की बाबा काय करणार आहे, असं हुकमी कोण सांगू शकत नाही त्याच्याबरोबर की बाबा मी याला हरवू शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्याचा आतापर्यंत इतिहास बघितला तर फिनिश मध्ये त्याची मास्टरी आहे.
फिनिश मध्ये ओके.
फिनिशचा तो बादशाह आहे आणि तो ओव्हरटेक किंग म्हणून पण ओळखला जातो महाराष्ट्रात.
बर.
म्हणजे मागून जरी सुटला म्हणजे त्याला स्टार्ट जरा कमी आहे पण फिनिश जोरात आहे त्याचा.
हम्म.
महाराष्ट्र चॅम्पियन भुंगा पाचशे पंचावन्न. शेवटच्या क्षणाला ओव्हरटॅक मारला आणि ओव्हरटॅक कसा मारायचा हे आम्ही पक्ष कुठला शिकलेला राहुल म्हणल्याच्या, पण आज वेल फिनिश करून फिनिश घेतला. महाराष्ट्र चॅम्पियन भुंगा पाचशे पंचावन्न.
तोंडाला निकाल घेण्यात मित्रांनो आपण म्हणतोय त्या पद्धतीतून आहे.
निकाल घेण्याचा हा त्याप्रमाणे गोडचा सर्जा, आपला निंबाळकर सर्जा जे आहे निकालाला म्हणते ना हावरे घुसतो म्हणते, ज्या प्रकारे आपण बैलगाडी क्षेत्रात निकालात घुसणारा हा श्वान आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा. श्वान आहे. आणि अं, मित्रांनो अं, मी बैलगाडी क्षेत्राप्रमाणे जी तुलना केली पाहिजे ना त्याप्रमाणे मी ह्याची बकासूर प्रमाणे तुलना करतो, कारण त्यांनी घेतल्यापासून आजपर्यंत असं कोणतंच मैदान नाही झालं की ज्या मैदानामध्ये गेल्यानंतर त्यांना मान खाली घालायला लागले आणि ते रिटर्न आलेत कधी. अं, भैया दुसरं एक मला हे सांगा की आतापर्यंत मी बघितले, मी भरपूर प्रकारचे कुत्रे बघितले, भरपूर प्रकारचे श्वान बघितले शर्यत क्षेत्रातील. श्वान शर्यत क्षेत्र हे तुम्हाला का आवडलं, दुसरे क्षेत्र का नाही आवडले?
सुरुवातीच्या काळात दोन हजार चौदा पंधरा साली मी नाशिरबाईंच्या बरोबर एक रेस बघायला गेलो होतो.
बर.
तिथं मी त्यांचं जी स्पीड आहे, तिची जी गती बघितली, जी पळण्याची जी आणि ॲग्रेशन बघितलं त्यांचं, ते आवडलं मला.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळेला असं मनात आलं की बाबा आपण पण एखादा श्वान घेऊन पाळावा, आपण पण रेसमध्ये पार्टिसिपेट करावं.
हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेला अकलूज ही पंढरीच होती श्वान क्षेत्राची, त्यामुळे अकलूजमध्ये आमचे मित्र आहेत शिवाजी माने आणि गोडसे सर,
हम्म. श्वान क्षेत्राचे. हम्म. हम्म.
गोडशे सर.
हम्म.
यांच्याकडून आम्ही गेलो होतो. त्यावेळेला त्यांच्याकडे एक श्वान आम्हाला आवडला.
हम्म.
सात महिन्याचा असताना आम्ही बॉक्सर म्हणून ते एक श्वान आम्ही घेतला होता त्यांच्याकडून.
हम्म, हम्म.
त्यावेळेची रोकड ब्रेक खरेदी होती आपली.
हम्म, हम्म.
सात महिन्याच्या बच्चाला आम्ही पासष्ट हजार रुपये किंमत देऊन त्यावेळेला श्वान घेतला होता त्यांच्याकडे.
हम्म, हम्म.
आणि त्यांच्या दावणीचा गुणधर्म असा आहे की त्यावेळेची जी, जी श्वान त्यांच्याकडे पळत होती ते म्हणजे अं, एक नामांकितच श्वान होते त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडून घेतलेली वस्तू लाभ लाभलीच आम्हाला, म्हणजे लाभतच होती.
हम्म. बर. हम्म हम्म हम्म.
त्यांच्याकडून आजपर्यंत आम्ही जी आणलीत त्यांनी आम्हाला मोठा एक दर्जा दिलाय महाराष्ट्रात शर्यत क्षेत्रामध्ये.
बर. हम्म हम्म. हम्म हम्म.
आता मी आम्ही तीन श्वान त्यांच्याकडून खरेदी केले, तिन्ही पण श्वानांनी आम्हाला एक नंबरचेच मान दिलाय कायम.
हम्म. कायम प्रत्येक ठिकाणी. अं, तरी अं, साधारण जर बघायला गेलं तर म्हणजे त्यांची अं, पाळणूक असेल किंवा जी रेसल वगैरे द्यायची असेल ती त्यांची पद्धत वेगळी आहे का असं काय?
मुळात अकोलचे बिल्ला ग्रुप जे आहे, म्हणजे शिवाजी माने असतील, बोटसर असतील, त्यांचं जे संगोपन आहे श्वान श्वानांच्या बद्दल ते महाराष्ट्रात कोणाकडेच नाही.
हम्म हम्म. हम्म हम्म. बर.
ते लहानपणापासून जे संगोपन त्यांचं करतात त्यामुळे ते भविष्यात त्यांचं चांगलं पळ त्यातनं निघतो.
बर. बर बर. अं, मला एक सांगा की आता ह्या क्षणासाठी आपण जी जडवणूक घडवणूक करतोय आपण ती काय पद्धतीतून करतोय, म्हणजे त्याचा व्यायाम वगैरे काय द्यावा लागतो, खाद्य वगैरे काय द्यावं लागतं?
सकाळी सहा वाजल्यापासून त्यांची दिनचर्या चालू होते.
बर.
सकाळी सहाला उठल्यावरती त्यांना वॉर्मअप वगैरे करून व्यायामला आम्ही नेतो.
बर. बर.
जवळजवळ पाच सहा किलोमीटर त्यांना व्यायाम देतो.
बर.
तिथून आल्यानंतर त्यांचा डाईट असतो ठरल्याप्रमाणे.
बर.
सकाळी अंडे असतील, दूध असेल किंवा चिकन असेल, मटन असेल, त्या- ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याच्या त्याच्या ताकदीनुसार तो ते करत असतो.
हम्म. हम्म. बर. तरी अं, साधारण सकाळचं वगैरे किती पळवा वगैरे आपल्याला लागतं का असं काय, किंवा चालवा वगैरे लागतं का असं काय?
त्यांच्या कुवतीनुसार आपण त्यांना व्यायाम देत असतो.
हम्म.
प्रत्येक श्वानाची कुवत वेगळी असते.
बर.
कोण व्यायामाला कमी हलका असतो, कोण जास्त चांगल्या पद्धतीने घेतो व्यायाम, त्या पद्धतीने आपण त्याला व्यायाम देतो.
बर. बर.
कोण पाच किलोमीटर घेतोय, कोण सात किलोमीटर घेतो.
अं, बर. अं, आता मी भैया बघितले की आपल्या घरात अं, तुम्ही सांगितले काहीतरी इम्पोर्टेड आपण मादी घेतले ते, मग ते काय एक वैशिष्ट्य सांगतं, म्हणजे बाहेरच्या देशातले सकट महाराष्ट्रासारख्या देशात येते ती अं, ब- राज्यात येतात आणि महाराष्ट्र राज्यात एक अं, तुम्ही श्वान शर्यतीत एक चांगलं नाव केले, एवढी इम्पॉर्टंट बाहेरून तुम्ही मादी का खरेदी केली?
होय. हा खेळ आहे ब्लड लाईनचा खेळ आहे सगळा.
बर.
जेवढी चांगली ह्यातमध्ये ब्लड लाईन असेल तेवढा रिझल्ट आपल्याला चांगला मिळतो.
बर.
आणि आता कॉम्पिटिशन जर बघितलं महाराष्ट्रातलं तर पंजाबच्या धर्तीपेक्षा जास्त कॉम्पिटिशन आता आज महाराष्ट्रात आहे आपल्या.
हम्म. बर.
मग इथं जर महाराष्ट्रात आपल्याला श्वान शर्यतीत टिकायचं असेल तर चांगल्या टॉप ब्लड लाईन आपल्याकडे असतील तरच भविष्यात आपण टिकाव धरू शकतो.
हम्म. बर.
जर आपल्याला कायमस्वरूपी जर ह्या श- श्वान शर्यतीत आपल्याला वर्चस्व ठेवायचं असेल तर आपल्याला टॉपमध्ये खेळायचं लागणार, त्यासाठी आपल्याला टॉप ब्लड लाईन लागणार.
बर. बर. बर.
म्हणून आपण एक पंजाबमधून एक फिमेल आपण खरेदी केली मॅजिकल बेब म्हणून.
हम्म. हम्म हम्म.
ती डायरेक्ट इम्पोर्ट आहे, आयर्लंड वरून आलेली आहे.
हम्म
आणि तिचा इतिहास म्हणजे तिचा बाप पण आयरिश कोर्सिंग चॅम्पियन आहे, त्याचा आजोबा पण चॅम्पियन आहे.
हम्म. हम्म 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 हम्म.
आणि महाराष्ट्रात ज्या लाईनचा रिझल्ट आला सगळ्यात जास्त अशी ही फिमेल आहे आपली मॅजिकल बेब म्हणून.
हम्म हम्म. हम्म. अं, मित्रांनो तुम्ही बघू शकताय की आउट ऑफ वरून आणि इम्पोर्ट वरून हे खरेदी केलेले हे आहे. तरी साधारण किती रुपयाला आपण खरेदी वगैरे केली होती याची काय?
हे जी किंमत आमचे मित्र आहेत अं, राहुल शेठ म्हणले, त्यांनी आम्हाला एकदम कमी अं, पैशामध्ये आम्हाला त्यांनी घेऊन दिली.
हम्म. हम्म हम्म. बर.
त्यांचा आम्ही मनापासून धन्यवाद करतो.
हम्म हम्म हम्म.
आतापर्यंत जेवढे श्वान आम्हाला चांगले ब्लड लाईनचे आले ते सगळे राहुल शेठ म्हणले यांनी आम्हाला घेऊन दिले.
हम्म हम्म. बर.
म्हणजे ह्याची जी ब्लडिंग होत्या आणि ह्याच्यातून जी पण उत्पत्ती असणार आहे एकदम टॉपची, त्याच्यातून एक चांगलं दर्जा किंवा चांगलं रेसिंग वगैरे साठी चालू शकते असं.
आता आमचे मित्र आहेत सूरज पुजारी, त्यांच्याकडे एक पंजाब चॅम्पियन डॉग आहे, अमेरिकन इम्पोर्ट.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
तो डॉग आम्ही आता त्याला मेट केलाय, त्याची पिल्लं पण झालेत आपल्याला आता.
हम्म. हम्म. अं, तर भैया मला एक सांगा की ह्याच्यात जर शॉनमध्ये जर बघायचं झालं तर आपण एक काय वैशिष्ट्य बघतो आणि खरेदी करतो खरेदी करत असताना आपण?
त्यांचे शरीर रचना, त्यांची पायाची ठेवण आणि त्यांची ब्लड लाईन ही महत्वाची असते.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्यांची ब्लड लाईन मागचे बघ बघितली जाते सगळी वंशावळ आणि त्यानुसार त्याच्यातली जी उत्पत्ती होते त्यांच्या पिल्लांची त्याच्यावरती बऱ्यापैकी ठरतं.
हम्म हम्म. हम्म. अं, तरी साधारण आता हे जे आठ वगैरे पिल्ले झाले होते आपल्याकडं, तरी अं, विकायचे वगैरे जर झाले तर साधारण एक किती किंमत वगैरे येते काय ह्याच्यासाठी असं?
नाही, आपण सेल नाही करणार त्याची पिल्लं, ते आपण कॉम्पिटिशनसाठी ठेवले पुढच्या वर्षी.
बर. बर.
पुढच्या एक दोन वर्षात आपल्याला ते येतील कामाला.
म्हणजे रिझल्ट वेगळा येणार का तर शंभर टक्के वेगळा येणार?
शंभर टक्के रिझल्ट येणार आणि स्वतः आपण मेहनत पण त्याप्रमाणे घेणार त्यांच्यावरती.
बर. हम्म. हम्म हम्म हम्म.
मेहनतीवर पण राहते, नुसतं ब्लड लाईन असून पण उपयोग नाही.
हम्म. हम्म हम्म हम्म.
चांगली मेहनत पण, हा, त्याच्यावरती आपण किती मेहनत घेतोय त्याच्यावरती पण रिझल्ट राहतो.
घडवणूक महत्वाची आहे सगळ्यात. हम्म. हा. राहतोय. अं, काय सांगशाल मला भैया, म्हणजे आजपर्यंत तुम्ही भरपूर प्रकारचे श्वान वगैरे खरेदी केली, तुमच्या आठवणीतला क्षण एक कोणता सांगशील?
आमची सुरुवातच आहे बॉक्सर नावाचा श्वान आमचा, तो महाराष्ट्र चॅम्पियन झाला, एक्सप्रेस झाला, सहाव्या एक्सप्रेस बॉक्सर नावाने तो पळत होता.
हम्म. हम्म.
इथून पंजाबमध्ये जाऊन पण त्याने एक नंबर केलेत.
हम्म.
पंजाबमधून आलेला खेळ आणि महाराष्ट्रात आलेला खेळ, त्यातनं त्याने पंजाबमध्ये जाऊन एक नंबरचं बक्षीस मिळवलंय त्यानं.
हम्म. बर.
एवढा नामांकित आणि दर्जेदार श्वान होता.
तो होता त्याच्यात. अं, मित्रांनो आपण बघतोय की नऊ तारखेला म्हणजे उद्याच्यालाच आपल्याला हे मैदानामध्ये अं, सगळ्यांचा लाडका आणि महाराष्ट्राचा लाडका जो आपला श्वान आहे हा हा श्वान पाळताना दिसेल आणि करून दाखवल की म्हणजे ज्या पद्धतीतून आपण बघतो की मोठमोठे मैदान असेल त्या मैदानात त्यानं कधीच मानखानी घातली नाही. ह्या मैदानात पण आपण बघूया की काही पद्धतीतून तो पाळणार आहे किंवा काय असणार आहे. अं, उद्या आपल्याकडे साधारण भैया एक आठ ते दहा कुत्रे आहेत. किती श्वान वगैरे आपल्याला पळताना दिसतील उद्या
आमची चार श्वान ते पार्टिसिपेट करतील तिथं.
त्याच्यात?
होय.
शंभर टक्के. आणि काय साधारण म्हणजे एक अं, महाराष्ट्राला एक सांगायचं झालं तर अभिमानानं काय सांगशील उद्याच्याला, काय वाटते तुम्हाला की काय होईल त्याच्यात काय नाही होईल?
एकतर मी चंद्रहार दादा पाटील यांचा मी मनापासून धन्यवाद करतो.
हम्म.
एक महाराष्ट्राला वेगळी दिशा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
अगदी बरोबर.
बैलगाडी शर्यत असो किंवा श्वान शर्यत असो, त्यांनी जे पाऊल उचललंय ते महाराष्ट्राच्या भल्यासाठी, म्हणजे शेतकऱ्यांचा खेळ आहे.
हम्म हम्म हम्म. हम्म.
खरा हा खेळ आहे जो शेतकऱ्यांचा खेळ आहे.
हम्म.
ह्या क्षेत्राला त्यांनी एक उंचीवर नेऊन ठेवलंय.
नाही तरी आपण साधारण बघायचं झालं तर आजपर्यंत महाराष्ट्र म्हणता आपण संपूर्ण भारतात अशा प्रकारची बक्षीस कधी भेटलीच नाहीत लोकांना.
होय.
मग एक काय सांगितलं तुम्ही, म्हणजे दादांचा आभार तर म्हणजे जेवढे मानतील तेवढे कमीच आहे तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे. आता तुमच्या आणि दादांच्या पण एक संबंध चांगले मित्रत्व आहे तुमचं, त्यांनी एवढी बक्षिसं दिली, शेतकऱ्याच्यासाठी चांगला एक खेळ राबवलाय आणि शॉनसाठी पण त्यांनी एक चांगले बक्षीस ठेवले. ते काही पद्धतीतून बक्षीस असतील एक सांगा सगळ्यांना.
श्वान शर्यतीला पहिल्या तर एक नंबरला ट्रॅक्टर त्यांनी ठेवलाय, दोन नंबरला आहे बुलेट गाडी आहे, तीन नंबरला शाईन गाडी आहे, चार नंबरला स्प्लेंडर वगैरे आहे, असे डिलक्स गाडी आहे.
बर. बर. बर.
असे पाच ए ग्रुप आणि बी ग्रुप मध्ये श्वान शर्यत होणार आहे.
बर.
बी ग्रुपला पण त्यांनी स्प्लेंडर आहे, डिलक्स आहे, इलेक्ट्रिक टू व्हीलर आहे, असे पाच तिथं म्हणजे टोटल दहा बक्षिसं त्यांनी ठेवले, भरघोस अशी बक्षिसं त्यांनी ठेवलेली आहेत त्या शर्यतीला.
हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. म्हणजे अं, मित्रांनो बघूया आपण की काही कालावधी राहिलाय, कालावधी म्हणण्यापेक्षा काही तासच राहिले, काही तासात आपण बघूया की संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका भुंगा आपल्याला पळताना दिसेल का, तर शंभर टक्के पळताना दिसेल. आणि ज्याप्रमाणे प्रत्येक मैदानात मान कधी खाली घालून देत नाही त्याप्रमाणे श्रीनाथ केसरीसाठी तो सज्ज आहे. पण उद्याच्याला आपण ह्या टायमिंगला आपला जो काही निकाल असेल तो सगळ्यांना संपूर्ण महाराष्ट्राला दिसेल. आणि ज्याप्रमाणे पंजाबमध्ये नाव होते त्याप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातही नाव जायला एक चांगली सुरुवात झाल्या आणि आमिर भाईच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचे श्वान आपल्याला पळताना दिसतील. महाराष्ट्रात कित्येक श्वान आहेत, त्याच्याबरोबर आपण त्या सगळ्या श्वानांना आपण एक शुभेच्छा देऊया आणि मुलाखतीच्या माध्यमातून भुंगाला आपण एक शुभेच्छा देऊया. ज्याप्रमाणे त्यांना नाव केलं त्याप्रमाणे उद्याच्याला ट्रॅक्टर घेऊन यावं ते माझ्या चॅनल तर्फे Sangram Patil शर्यत प्रेमी कुस्ती प्रेमी तर्फे आपण एक शुभेच्छा देऊया आणि आपण थांबूया त्या ठिकाणी. धन्यवाद.